चला तर मंडळी, बाजारातून काकडी आणली आहे आणि काकडीपासून मस्तपैकी रवळी करूया. तुम्ही धोंडसही म्हणू शकता. काकडीचे साल काढून छान अशी किसून घ्यायची आहे. आता हा खीस मोजून घेऊया. तीन वाटी काकडीचा खीस तयार झाला आहे. आता कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि दोन वाटी जाड रवा घालायचा आहे. छान असा भाजून घ्यायचा आहे. अगदी बदामी रंग येईपर्यंत भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण किसून घेतलेला काकडीचा किस घालूया. तीन वाटी काकडीचा किस आहे तर दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. एक वाटी ओला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. आता तिन्ही साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गूळ छान असा विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळला की त्यामध्ये आपण आणखीन साहित्य घालूया, म्हणजे थोडीशी हळद घालायची आहे, वेलची पावडर घालूया, थोडंसं मीठ घालायचं आहे, काजू बदामचे काप घालूयात आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक्स्ट्राचं पाणी अजिबात घालायचं नाही, भाजून घेतलेला रवा घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या काकडीला छान असं पाणी सुटलं होतं, त्यामुळे त्यामध्येच रवा छान शिजला जातो. गूळ, काकडी, ओलं खोबरं भन्नाट कॉम्बिनेशन आहे. चवीला खूप छान अशी रवळी होते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर दोन मिनटं वाफ आणायची आहे. दोन मिनटं छान अशी वाफ आली की हे सर्व मिश्रण आहे ते आपण एका टोपामध्ये काढून घ्यायचं आहे किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, एका भांड्याला साजूक तूप लावलेलं आहे. तुम्ही ॲल्युमिनियमचं टोप, पितळेचं टोप घेतलात तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये हे सर्व मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे आणि छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता एक जाड बुडाचा तवा घ्यायचा आहे, बारीक फ्लेमवर ठेवायचा आहे गॅसवर आणि अर्धा तास पुन्हा एकदा वाफ आणायची आहे. आपला केक शिजवतो की नाही तसं अजिबात करपत नाही, मस्तपैकी वाफवली जाते. हे बघा, साईडनी कडा सुटलेल्या आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतर काढून घेऊया. हे बघा, मस्तपैकी थंड झालेली आहे, साईडनी कडा छान अशा सुटलेल्या आहेत. पुन्हा एकदा सोडवून घेऊया आणि एका ताटावर काढून घेऊया. मस्तपैकी आपली काकडीची रवळी तयार झालेली आहे. झटपट तयार होते, चवीला खूप छान अशी लागते. फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस आरामात टिकते.
मस्तपैकी आपली पारंपरिक रवळी तयार आहे. रेसिपी आवडल्यास खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. अशाच रेसिपींसाठी खाद्यरुची रेसिपीला फॉलो करा. धन्यवाद.